मित्रांनो, आता आपण रेडी आहेत आपल्या आजच्या डेस्टिनेशनला, म्हणजेच Tulapur या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळाकडे जाऊन त्या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी आपण जाण्यासाठी आता रेडी आहेत. तर आता आपण निघतोय, आपली गाडी पण रेडी आहे. तर आता निघतोय आणि समोर जात असताना आपण पुण्यावरून जातो. सो पुण्यापासून भीमा कोरेगाव नावाचं एक गाव लागतं, छत्रपती संभाजीनगरला जाणाऱ्या हायवेच्या रोडवरती आहे. हायवे लगतच असलेलं हे भीमा कोरेगाव आणि तिथून आपल्याला तुळापूरसाठी आतमध्ये जावं लागतं. तर मी पुढे गेल्यानंतर तुम्हाला ते पण दाखवतो. आणि तिथून आपण इथून साधारणतः एक 15 ते 20 किलोमीटरच्या अंतरावर आपल्याला Tulapur आहे. तर जाऊया मित्रांनो तुळापूरला. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे Time Trails with Ajay या इतिहासाच्या पाऊलखुणा मांडणाऱ्या एका यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण भेट देणार आहोत एक वीर मराठा योद्ध्याच्या समाधीस्थळाला, ज्यांनी औरंगजेबासमोर झुकणं नाकारलं आणि धर्मासाठी बलिदान दिलं, ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी पुण्यापासून लगतच असलेल्या Tulapur या ठिकाणी आहे. 3 एप्रिल 1680 हा इतिहासातला एक काळा दिवस. या दिवशी छत्रपती शिवरायांचं निधन झालं व त्यानंतर हिंदवी स्वराज्याला दुसरा छत्रपती छत्रपती संभाजीराजे यांच्या रूपात मिळाला. 1681मध्ये स्वराज्याची गादी छत्रपती संभाजी महाराजांनी स्वीकारली व यानंतरच्या काळात स्वराज्यावर अनेक संकटं आली, पण त्यांनी त्याचा प्रतिकार केवळ तलवारीनेच नव्हे तर बुद्धीनं देखील केला. छत्रपती संभाजी महाराज गादीवर आल्यानंतर औरंगजेबासोबत उघड्या मैदानात युद्धाला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. औरंगजेबानं आपल्या लाखोच्या फौजेसह महाराष्ट्रावर चाल केली. संभाजी महाराजांनी अनेक वर्ष त्याला झुंजवत ठेवलं, पण 1 फेब्रुवारी 1689 रोजी संगमेश्वर येथे फितुरीनं मुकर्रब खानाने छत्रपती संभाजी महाराज यांना अटक केली. 1 फेब्रुवारी 1689 येथे संगमेश्वर या ठिकाणी मुघलांनी छत्रपती संभाजी महाराजांना अटक केली. त्यावेळीस त्यांच्यासोबत कवी कलशही पकडले गेले. संभाजी महाराज आणि कवी कलश यांना 40 दिवस अहिल्यानगर येथील बहादूरगड नावाच्या किल्ल्यावर ठेवण्यात आलं. या किल्ल्यावर संभाजी महाराज व कवी कलश यांना 40 दिवस ठेवण्यात आलं व त्यांच्यावर त्या ठिकाणी अमानुष असा छळ त्या ठिकाणी करण्यात आला.
संभाजी महाराजांचे डोळे फोडण्यात आले, जीभ कापली गेली आणि शरीराचे सर्व अवयव छाटले गेले. त्यानंतर देखील औरंगजेबाने संभाजी महाराजांना आपण इस्लाम स्वीकार करावा, आम्ही आपणास जीवनदान देऊ, अशा प्रकारची त्या दोघांमध्ये संवाद झाल्याचं इतिहासामध्ये काही ठिकाणी म्हटलं जातं. पण इतके सर्व छळ सहन केल्यानंतर देखील छत्रपती संभाजी महाराजांनी इस्लाम धर्म स्वीकारला नाही व त्यानंतर 40व्या दिवशी त्यांची हत्या करण्यात आली. संभाजी महाराजांच्या मृतदेहाचे अनेक अनेक भागात त्याचे तुकडे केले गेले व Tulapur येथे असलेल्या भीमा, भामा आणि इंद्रायणी या त्रिवेणी संगमाच्या ठिकाणी हालाकीच्या अवस्थेत फेकून दिल्या गेल्या. पण स्थानिक गावकऱ्यांनी, विशेषतः गोविंद महार यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी हे सर्व अवशेष गोळा केले व त्याची सन्मानपूर्वक अंतिम संस्कार करून समाधी त्या ठिकाणी त्यांनी बांधली. ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आहे ते ठिकाण म्हणजे भीमा, भामा आणि इंद्रायणी यांच्या तीरेवर म्हणजे या त्रिवेणी संगमावर वसलेलं Tulapur या गावामध्ये ही समाधी आपल्याला आजही बघायला मिळते. मित्रांनो, आजही हे समाधीस्थळ लाखो मराठी जनांच्या श्रद्धेचं ठिकाण आहे. इथं दरवर्षी संभाजी महाराजांचा बलिदान दिन मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो. त्यांची समाधी काळ्या दगडात कोरलेली असून त्यावर स्वराज्यासाठी प्राणार्पण करणारा राजा असा उल्लेख आपल्याला आढळतो.
काढा बाहेर काढा.
संभाजी महाराजांचा इतिहास हा केवळ युद्धाचे नाही तर आत्मत्यागाचे, निष्ठेचे आणि धर्मासाठी लढण्याचं प्रतीक असं या ठिकाणी आपण खऱ्या अर्थानं म्हणू शकतो. त्यांची आठवण आपल्याला नेहमी प्रेरणा देते की अन्यायासमोर कधीही झुकायचं नाही व आपला मनसुबा, जे आपलं ध्येय आहे ते गाठल्याशिवाय आपण कुठेही थांबायचं नाही. तुळापुरात येणं म्हणजे खऱ्या अर्थानं हे केवळ एक पर्यटन नाही तर ही एक तीर्थयात्रा आहे, जिथं छत्रपतींचा आत्मा अजूनही जागा आहे.
मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांना फितुरीनं पकडलं ते ठिकाण अटक केल्यापासून पुढचे 40 दिवस छत्रपती संभाजी महाराजांच्या देहावर विविध अन्याय आणि अत्याचार करणारा तो औरंगजेब त्यांना नेऊन ठेवतोय बहादूरगडावर, जो आहे आजच्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये. आणि तिथूनही दूर म्हणजे 40 दिवसानंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या देहाचे अतिशय क्रूरतेनं तुकडे तुकडे करून या त्रिवेणी संगम या ठिकाणी आणून त्यांच्या देहाचे तुकडे इथे टाकले. पण मित्रांनो, हीच जागा औरंगजेबानं का निवडली असावी, खऱ्या अर्थानं हा संशोधनाचा विषय आहे. कारण ज्या ज्या ठिकाणी त्रिवेणी संगम असेल त्या त्या ठिकाणी हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्व त्या स्थळांना दिलं जातं आणि हा देखील एक त्रिवेणी संगम आहे. आणि या त्रिवेणी संगमावरच का त्याने टाकले असावेत, तर हा देखील खऱ्या अर्थानं एक संशोधनाचा विषय आहे मित्रांनो.
जर तुम्हाला हा इतिहास माहिती नव्हता तर ही माहिती नक्की शेअर करा. आपण सगळ्यांनी मिळून आपल्या वीरपुरुषांचा इतिहास जपायला हवा, कारण इतिहास म्हणजे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची व आपली ओळख या ठिकाणी नक्कीच आपण सांगू शकतो. Time trails with Ajayवर अशाच अजोड इतिहास यात्रांसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मित्रांनो, आता आजची आपली राईड इथं संपलेली आहे. आजचा Tulapurचा छत्रपती संभाजी महाराजांचा जो इतिहास आहे तो देखील अजून जास्तीत जास्त प्रमाणात मी तुमच्यासोबत नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करेल. आणि आज आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक झालो आहेत, पण मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्या पूर्वजांनी महाराजांचा आणि आपला जो अगोदरचा इतिहास आहे तो आपल्यापर्यंत पोहोचवला आहे. तसं आपली पण जबाबदारी आहे की आपला अगोदरचा जो काही इतिहास आहे, आजपासून 300-350 वर्षापूर्वीचा जो छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा जो इतिहास आहे तो आपण आपल्या पुढच्या पिढीपर्यंत नक्की पोहोचवला पाहिजे. आणि त्यासाठी मी प्रयत्न करतोय, तुम्ही पण करा. चला तर मित्रांनो, मग परत भेटूया नंतर एखाद्या अशाच माहितीच्या व ऐतिहासिक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय शिवराय.